संघटना आयोजित उत्कृष्ट पत्रकारिता सन्मान एक छोटेखानी कार्यक्रम आपण शिवबा संघटना कार्यालयामध्ये आयोजित केलेला आहे.
हां, चा चालेल ना. हो. चालतं, सांगा मला. हो.
तर या निमित्तानं आपल्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक, जुने जाणते पत्रकार, या पारनेर पारनेर तालुका निघोज पंचक्रोशीमध्ये सातत्याने विविध प्रश्न लेखणीच्या माध्यमातून जनसामान्यांपर्यंत पोहोचवणारे ज्येष्ठ पत्रकार आदरणीय दत्ताशेठ उनवणे, त्याचबरोबर शिवबा संघटना संस्थापक अध्यक्ष ज्यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाची संकल्पना आपण आज राबवत आहोत. शिवबा संघटनेचा सातत्याने विविध उपक्रमांनी समाजहिताची कामं करणारे आमचे मित्रवर्य आदरणीय अनिलजी शेटे साहेब, तसंच शिवबा दुर्ग संवर्धन परिवार, शिवबा दुर्ग संवर्धनच्या माध्यमातून सा आत्तापर्यंत बत्तीस किल्ल्यांवर संवर्धनाचं काम करण्यासाठी ज्यांच्या मार्गदर्शनासाठी आम्ही मार्ग मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो, असं आमचं तरुण नेतृत्व आदरणीय राजूभाऊ लाळगे, तसंच शिवबा संघटना पारनेर तालुका अध्यक्ष सातत्याने मार्गदर्शकाची त्यांचीही भूमिका असते असे आमचे, तसंच मळंगा प्लाय आणि कलर सेंटरचे सर्वेसर्वा आदरणीय बबनशेठ तनपुरे, ओम साई डेअरीच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये दुग्ध दूध संकलन आणि दुधाचा त्या ठिकाणी उत्तम असा उद्योजक आदरणीय रायचंद शेटजी गुंड, तसंच ते आमच्या दुर्ग संवर्धन परिवारचे सचिवही आहेत.
बोल ना. ऑफिसला, ऑफिसला शिवबा संघटनेत. ऑफिसला ऑफिसला. हां, शिवबा संघटनेत. पटकन ये. कुठले? या रोज.
तसंच आमच्या दुर्ग संवर्धन परिवार आणि संघटनेचे मार्गदर्शक आदरणीय अशोकजी ढवळे साहेब आणि शिवबा संघटना पदाधिकारी आदरणीय रोहिदास शेठ लामखडे, तसंच पारनेर शिवबा संघटना उपतालुका प्रमुख रोहिदासजी लामखडे आणि या निमित्तानं उपस्थित असणारे
उपतालुका प्रमुख.
बाबा केदारी, बाबा केदारी.
ज्यांचा आज हा शिवबा संघटनाला सातत्यानं सर्व कार्यामध्ये सहभागी असणारे बाबाशेठ केदारी आणि
बसा बस.
या माध्यमातून आज आपण पत्रकार दिनाच्या निमित्तानं
नाही ना.
मागं टेकून.
आमच्या
मागं टेकून बसा.
आजचा दिवस पत्रकार दिनाच्या निमित्तानं महत्त्वाचा आहे. सहा जानेवारी आचार्य बाळकृष्ण जांभेकर यांनी आज दर्पण वृत्तपत्र सुरू केलं. महाराष्ट्रामध्ये अठराशे बत्तीस साली हे वृत्तपत्र सुरू झालं, मराठी वृत्तपत्र सुरू झालं, म्हणून महाराष्ट्राने आज पत्रकार दिन हा साजरा केला जातो. आणि म्हणून ही संकल्पना आज राबवली की सातत्याने शिवबा संघटना आणि शिवबा दुर्ग संवर्धनच्या माध्यमातून जे उपक्रम होत असतात त्याला सातत्याने आपण सर्वजण आज जे मान्यवर उपस्थित आहे हे लेखणीच्या माध्यमातून आपल्या वृत्तपत्रातून त्या ठिकाणी प्रसिद्धी देत असतात. म्हणून एक फुल न फुलाची पाकळी, छोटासा एक सन्मान म्हणून आज या ठिकाणी आपला सर्वांचा या ठिकाणी गौरव होतोय. तर या निमित्तानं उपस्थित असणारे आमचे सर्व पत्रकार मित्र, त्यामध्ये आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेतच दत्ताशेठ उनवणे, त्याचबरोबर आदरणीय सचिनजी जाधव, आदरणीय आनंदाजी घोकन, आदरणीय प्रेस फोटोग्राफर जयजी हरेल, आदरणीय संदीपजी दाटे सर, तसंच आदरणीय भास्करजी कवाद कार्याध्यक्ष, तसंच पारनेर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष आदरणीय बाबाजी वाघमारे, तसंच आदरणीय योगेशजी खाडे, अजून कोण उपस्थित आहे का पत्रकार?
रोहन.
तर हा आदरणीय रो रोहनजी उनवणे.
रोहन उनवणे.
तर तर या सर्वांचं मी सर्वप्रथम या ठिकाणी शिवबा संघटनेच्या वतीनं सहर्ष असं स्वागत करतो आणि या ठिकाणी आपला एक छोटेखानी सन्मान होतोय त्याचा आपण स्वीकार करावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो.
उत्कृष्ट पत्रकारिता दिनानिमित्त आपल्या गावातील जे काही पत्रकार असतील त्यांचा एक मान सन्मान करण्याच्या उद्देशाने ठेवलेला एक छोटासा कार्यक्रम. मला ज्ञात असलेल्या माहितीप्रमाणे थोडंसं बोलतो. आपला भारत देश कसा अठराशे अठराशे शतकात गुलामगिरीत होता. गुलामगिरीत असल्यामुळं ज्या काही समाजामध्ये घटना घडायच्या कोणी बोलायची ताकद करत नव्हतं. पण बाळकृष्ण काय बाळशास्त्री जांभेकर एक असं एक समाजसेवक होते आणि त्यांनी एक त्या समाजाला वाचा फोडायचं काम करायचं ठरवलं आणि दर्पण नावाच्या पत्रकारामध्ये त्यांनी एक मराठी वृत्तपत्र चालू केलं.
जांभेकर.
मी थोडीशी माहिती घेतली त्याची, बऱ्यापैकी त्याच्यावर असा एक विरोध होत होता, म्हणजे ब्रिटिशकालीनमध्ये लोकांचा विरोध व्हायचा आणि ब्रिटिश अधिकारी पण त्याला विरोध करायचे. पण त्यांनी समाजात होणाऱ्या घटनांना वाचा फोडण्यासाठी एक आपलं काम चालू ठेवलं आणि विशेष म्हणजे महाराष्ट्रामध्ये मराठी पत्रकारितेमध्ये त्यांचं काम चालू ठेवलं. त्या काळामध्ये म लोकांच्यापर्यंत कसं पोचलं जाईल म्हणून महाराष्ट्रामध्ये मराठी पत्रकारिता त्यांनी चालू ठेवली आणि त्यांनी ती मला वाटतं माझ्या माहितीप्रमाणे सहा जानेवारी एकोणीसशे बत्तीसला सुरुवात केल्यानंतर एक सहा वर्ष हां सहा वर्ष ते सातत्याने काम करत होते आणि एक त्याला एक चांगला सपोर्ट मिळाला, लोकांच्यात जनजागृती झाली आणि लोकशाहीचा पाया जे म्हणतो आपण तो त्या पत्रकारितेतून मजबूत झाला.
बरोबर.
आणि आजही महाराष्ट्रामध्ये खरा जर पाया मजबूत केला असेल तर आज मराठी पत्रकारांनीच केला आहे. आणि तो सुद्धा आपण असं म्हणू शकत नाही की जिल्हा लेवलला एखादी ब- संपादक आहे आणि मोठं काम करतोय आणि त्याचं मोठं काम आहे.
हो, काही नाही.
बसा बसा बसा, अहो तुम्ही बसा, तुमचा सन्मान आहे.
इथं बस.
राज्य लेवलला एखादी पत्रकारिका आहे आणि ते राज्य लेवलला काम केल्यामुळं ती खरोखरच समाजात वाचा फोडतं असं काही नाही. खरा जर वाचा फोडायचा घटक असेल तर तो स्थानिक लेवलला आणि ग्राम लेवलला जो काम करतो पत्रकार, तो खऱ्या पद्धतीने समाजातल्या तळागाळात वाचा फोडतो आणि खऱ्या घटना त्या तळागाळातच घडतात. मोठ्या प्रमाणातल्या घटना साहजिकच अगदी वरच्या लेवलला घडतात, त्या माहिती पण होतात, पण छोटीशी घटना ही माहीत होत नाही. आणि खरी ह्या ज्या वाचा फोडण्याचं काम केलं असेल तरी मराठी पत्रकारांनी केलं आणि ते सुद्धा अगदी अगदी छोट्या स्तरावर करणाऱ्या पत्रकारांनी केलं. ते मी म्हणजे मी थोडासा अभ्यास घेतला याच्यावर मला दिसून आलं. खरोखर तुमचं काम उत्तम आहे आणि काम करत असताना आपण एकाच गावातले पत्रकार आहोत, एकाच गावातल्या काही घटना घडतात, कधी एखादी नजर चुकीने चुकीची नसते आणि ती तुम्ही खरोखर मांडून ती समाजापुढे दाखवता की हे अशी आहे. समाजात काय एका कानाने ऐकलं जातं, पाहिलं दुसरंच असतं. ऐकणाऱ्यावर भरोसा ठेवला जातो, पाहण्यावर आपण पाहत नाही. पण असं तुम्ही त्याला वाचा फोडताय की अशी नाही अशी आहे, तर अशा पद्धतीने तुमचं एक उत्तम काम आहे असो आणि त्या कामाबद्दल तुमचा नक्कीच गणगौरव केला पाहिजे.
बारा आहे बारा. ते आपलं शिवबा संघटनेचा कार्यक्रम सांगितलं ना. हा, बारा वाजता बरोबर.
आणि असा एक उद्देश ठेवून आमच्या शिवबा संघटनेचे जे काही पदाधिकारी असतील, अध्यक्ष असतील, दूरदर्शनचे अधिकारी अध्यक्ष असतील, त्यांनी एक छोटेखानी एक कार्यक्रम ठेवला आणि तुमचा मान सन्मान करायचं ठरवलं.
तेच नाही तिथे.
त्या निमित्ताने तुम्ही आलात, तुम्हाला लाख लाख शुभेच्छा देतो शुभेच्छा देतो आणि तुम्ही यापुढे असं चांगल्या पद्धतीचं काम करणार आणि आपल्या समाजाला निश्चित वाचा फोडायचं काम करणार अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निश्चितच.
सर्व पत्रकारांचं प्रथमतः या ठिकाणी स्वागत. शिवबा संघटनेच्या वतीने आपला जो अ, सन्मान या ठिकाणी होत आहे त्यासाठी अध्यक्ष
हॅलो, बोल ना.
अनिलजी शेटे आणि पदाधिकारी
नाही का, बोल ना.
यांनी आजचा जो कार्यक्रम अ, या ठिकाणी आयोजित केलेला आहे त्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात.
आयला रुंदी माझ्या सतरा फूट आहे का, सतरा का अठरा फूट आहे काहीतरी.
हॅलो. शिवबा संघटनेच्या वतीने तर तुमचा या ठिकाणी सन्मान सन्मान होतोयच, पण निघोज व्यापारी असोसिएशनच्या वतीनेही या ठिकाणी तुमचा मी सन्मान म्हणण्यापेक्षा तुमचं शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
तशी ना ॲक्च्युअल सतरा फूट आहे काहीतरी, पण एक फूट आपल्याकडे घुसलेलं आहे. सतरा फूट पकडायचे. हां हां.
अठराशे बत्तीस साली त्यांनी दर्पण वृत्तपत्राच्या माध्यमातून पत्रकारिता चालू केली. निम्मी मराठी आणि निम्मी इंग्रजी ही दोन्ही भाषा त्यांनी पत्रकारितेमध्ये आणली आणि ते वृत्तपत्र चालू केलं. असे आमचे सर्वांचे आद्य पत्रकार, सर्वांचे मार्गदर्शक आणि आमचं पत्रकारितेचे दैवत बाळशास्त्री जांभेकर यांना मी प्रथम विनम्र अभिवादन करतो. आणि त्यानंतर कन्या दूध उद्योग समूहाचे सर्वे सर्वा शांताराम मामा लंके यांना मी अभिवादन करून शिवबा संघटना पार तालुका पत्रकार संघ, मराठी पत्रकार संघ यांच्या वतीने मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. गेली अठराशे बत्तीस पासूनची पत्रकारिता बाळशास्त्री जांभेकरांनी चालू केली. त्यानंतर लोकमान्य टिळक असोत किंवा प्रख्यात रे पु ल देशपांडे यांनी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जी महत्त्वपूर्ण कामगिरी केली ती पत्रकारितेच्या माध्यमातून अतिशय संवेदनशील ठरली. इंग्रजांना पळवून लावण्याचं काम ज्यांनी केलं त्या पत्रकार मित्रांच्या माध्यमातून, पत्रकार मार्गदर्शकांच्या माध्यमातून जवळजवळ पन्नास टक्के इंग्रजांना धडा शिकवण्याचं काम केलं आहे. स्वातंत्र्य पूर्व आणि स्वातंत्र्यानंतरच्या काळातसुद्धा पत्रकारिता अतिशय चांगल्या प्रकारे समाजाच्या भावना मांडण्याचं काम केलं. समाजाचा विकास या माध्यमातून झाला पाहिजे आणि त्यातूनच प्रेरणा घेऊन आज तुमची शिवबा संघटना असो किंवा दुर्ग संवर्धन संघटना असो, या संघटना त्या प्रेरणेतून खऱ्या अर्थानं आज उभ्या राहिल्या. आणि शेट्टी आणि तुम्ही सगळ्या सहकाऱ्यांनी गेली एक दहा पंधरा वर्षापूर्वी छत्रपती छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, छत्रपती संभाजी महाराजांची जयंती साजरी करताना अतिशय समाजाभिमुख काम केलं. समाजाभिमुख काम करताना हे जे शिवबा दुर्ग संवर्धन जी तुमची समिती आहे, हे जे बत्तीस गड तुम्ही शिवप्रेमींना दाखवले ते खरोखर अतिशय कौतुकास्पद आहे. या तुमच्या सहली या ऐतिहासिक कार्याला खऱ्या अर्थानं प्रेरणा देतात. हिंदू संस्कृती वाढली पाहिजे. हिंदू संस्कृतीमुळं जो भारत आज तसा एक प्रकारे विकसित झालेला आहे, तो विकसित भारत अधिक वेगानं पुढे गेला पाहिजे. यासाठी खरोखर तुमच्या शिवबा संघटना असो किंवा शिवबा दुर्ग संवर्धन समिती असो, अतिशय चांगल्या प्रकारे काम करतात. आम्हाला त्यांचा रास्त अभिमान आहे आणि या तुमच्या संघटनेला प्रबळ करण्याचं काम पत्रकारितेच्या माध्यमातून खऱ्या खऱ्या अर्थानं होत आहे. या ठिकाणी पत्रकारितेमध्ये काम करणारे आमचे तालुका अध्यक्ष बाबाजी वाघमारे असोत किंवा आमचे तालुका मराठी पत्रकार संघाचे उपाध्यक्ष आणि दैनिक लोकमत या वृत्तपत्रात काम करणारे आमचे भास्कर राखोत, त्यानंतर योगेश चिखाडे आहेत, गोपाळ साहेब आहेत, संपत वैरागर आहेत, जय हरेरे, सचिन जाधव आहे, संदीप जाडे आहेत, त्यानंतर आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक अविनाश भामरे आहेत, त्यानंतर रोहन आहे.
सातत्याने आमच्या पत्रकारितेला मार्गदर्शन करणारे प्रसिद्ध चित्रकार म्हणून ज्यांचा आम्ही सातत्याने नामोल्लेख करतो असे आमचे मार्गदर्शक गवळे सर आहेत. त्यानंतर अध्यक्ष अनिल शेट्टी आहेत, बाबाजी केदारे आहेत, आमचे आशीर्वाद ढवळे आहेत. महेंद्र रायका ट्रस्टचे विश्वस्त आणि शिवबा संघटनेचे पदाधिकारी रोहिदासजी जामखडे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यानंतर सर्वांनाच मार्गदर्शन करणारे आणि अतिशय चांगल्या प्रकारे प्रेरणादायी काम करीत मार्गदर्शन करणारे आमचे मित्र राजू वाराळगे आहेत. त्यानंतर गुंड साहेब आहेत. त्यानंतर आमच्या व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष बाबाराव तनपुरे आहेत. आपल्या गाव गणपतीचे अध्यक्ष रवी रणसिंग आहेत. अतिशय चांगल्या प्रकारे तुम्हाला सर्वांचं मार्गदर्शन आमच्या पत्रकार होतो. गेली अनेक वर्षापासून मी पत्रकारिता करत असताना अनेक पत्रकार घडले, अनेक पत्रकार पत्रकारिता करत सोडून पण गेले, परंतु मी मात्र साधारण नेटानं पत्रकार चालू ठेवली. पहिला आपला हॉटेल व्यवसाय होता, त्यानंतर तो हॉटेल व्यवसाय पूर्णपणे बंद केला. त्यानंतर पूर्णपणे पत्रकारितेचं साधन माझं घर तसं राहिलं. पत्रकारितेमध्ये तशी मना तशी कमाई नाही, साधारण आम्ही लाख रुपयाची जाहिरात दिली, आम्हाला पंधरा हजार रुपये मिळतात, बरोबर गोपाळ साहेब? म्हणजे अशा प्रकारे त्याचं हे पत्रकार हे काही कमाईचं साधन नाही, परंतु निवडणूक आल्यानंतर मात्र आम्ही शक्यतो पुढाऱ्यांना सोडित नाही. आणि
सहा जानेवारी आणि पत्रकार दिन, या पत्रकार दिनाच्या निमित्ताने समाजामध्ये काम करणाऱ्या आणि आपल्या लेखणीतून समाजाला न्याय देण्यासाठी काम क- करत असताना आपण सर्वजण करत असता, म्हणूनच त्या सामाजिक भावनेतून एक कुठंतरी आम्ही एक सामाजिक काम करत असतो, म्हणून एक सामाजिक तुम्ही सुद्धा एक सामाजिक काम करत असता आणि त्या सामाजिक कामातून एक कुठंतरी उतराई होण्यासाठी तुम्हा सर्व पत्रकार बांधवांचा या ठिकाणी सत्कार करण्याचा आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी शोभा संघटनेने या ठिकाणी ठरवलं होतं. आणि आज सांगितल्याप्रमाणे आपण सर्वजण उपस्थित झाला, त्याबद्दल सर्वप्रथम शोभा संघटनेच्या वतीने आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि खरं आता गुणवंत साहेबांनी सांगितलं की पत्रकारिता खरं तर हे पैसे कमवायचं साधन बिलकुल नाही. खरं तर मी त्या दृष्टी पत्रकारितेकडे पाहत असताना मी पत्रकारितेकडे पाहताना एक समाज काम करण्याचं एक माध्यम असं समजतो. कारण शोभा संघटनेची स्थापना साधारण दोन हजार सहा साली आम्ही या ठिकाणी स्थापन केली होती आणि खरं तर दोन हजार बारा नंतर खरं सोशल मीडिया किंवा जे व्हॉट्सअप वगैरे या गोष्टी आल्या, त्याच्या आधी खरं तर प्रिंट मीडियाला हा प्रिंट मीडियाचा सुवर्ण काळ होता. आणि ज्यावेळेस उन्होंने साहेबांनी सांगितलं आता सोशल मीडिया आल्यानंतर सगळे आता मोबाईलवरच ते त्या ठिकाणी वाचतात, परंतु सुरुवातीला ज्यावेळेस संघटनेची स्थापना आम्ही ज्यावेळेस केली होती आणि संघटनेची स्थापना केली आणि आम्ही त्यावेळेस पहिली शिवजयंती निघोजमध्ये, त्याच्या आधी करत असतील कोणी, परंतु बंद झाली होती आणि त्यावेळेस आम्ही सुरू केली होती, बरोबर. आणि तेव्हापासून ते काम आम्ही त्यावेळेस चालू केलं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा खरं तर आपण ज्यावेळेस विचार घेतो किंवा शिवाजी महाराजांच्या नावाने आपण संघटना चालवत असतो त्यावेळेस म्हणजे आम्ही कुठल्याही जाती धर्म किंवा संघटनेचा आमचं ब्रीदच होतं सर्व धर्म समभाव. आणि त्या दृष्टीने छत्रपती शिवरायांच्या माध्यमातून त्यांच्या विचारावर काम करत होतो आणि ते काम करत असताना सर्वांना सामावून घेण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलं. आणि त्यावेळेस आता तरी तुम्ही खूप पत्रकार आहात, परंतु सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजे बोटा मोजण्या इतके पत्रकार होते, म्हणजे खूप नव्हते असे जास्त, म्हणजे मला माहीत नसतील, परंतु त्यावेळेस उनवणे साहेब असतील, भास्करराव असतील किंवा खूप कमी असायचे.
शिवाजी शिर्के, शिव शिवाजी शिर्के, दत्ता उनवणे, त्यानंतर देवीदास आबूस, बंडू वाघमारे, संजय
संजय वाघमारे,
म्हणजे दोन हजार बारा नंतर ज्यावेळेस सोशल मीडिया आला ना, त्यानंतर मग ते वेब कोणी म्हणजे हे करून अनेक पत्रकार तयार झाले म्हणजे त्यावेळेस.
वाघमारे, बंडू वाघमारे, मार्शल भुसुडे, असे ठराविकच पत्रकार होते. वेब पोर्टल वगैरे. आणि अ,
परंतु ते जेवढं चांगलं झालं ते मी चांगलं समजतो. कारण काय होतं, पत्रकारिता करत असताना म्हणजे आम्ही ज्यावेळेस समाजाचं काम करत असतो, ज्यावेळेस समजा आम्ही एखाद्या विषयावर आवाज उठवतो, तर तो जर पत्रकार नसेल किंवा एखादं सोशल मीडिया नसेल तर ते लोकांपर्यंत जाणार नाही, किंवा नेमके काय काम चाललंय संघटनेचं, किंवा त्या कामाच्या माध्यमातून चार लोकांना समजतं का बा समाजासाठी ही संघटना काम करते, आणि त्यामुळं अजून लोक त्यांच्या समस्या घेऊन येतात, त्या सोडवण्याचं काम आम्ही करतो. आणि खऱ्या अर्थाने शिवबा संघटना नावारूपाला आणण्यासाठी म्हणजे मी तर म्हणेल पत्रकारांचं खूप मोठं याच्यामध्ये योगदान आहे. म्हणजे सहकाऱ्यांचं जे काम करतात संघटनेमध्ये त्यांचं तर आहेच आहे, परंतु संघटनेचं काम गावापर्यंत, तालुक्यापर्यंत, जिल्ह्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून या ठिकाणी झालं. म्हणजे त्यामुळेच खऱ्या अर्थाने शिवबा संघटना आज या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं काम करत आहे.
हम्म.
आमची कोणतीही बातमी असू द्या, आता पत्रकार साहेबांनी सांगितलं आम्ही पुढाऱ्यांकडून पैसे वगैरे समजा निवडणुकीच्या काळामध्ये, परंतु माझा आलेला अनुभव असा आहे आत्तापर्यंत मी ज्या बातम्या दिल्यात म्हणजे सगळ्या पत्रकारांना ज्यांनी जे लावतात ते, का कोणी माझ्याकडे आतापर्यंत एक रुपयाची सुद्धा मागणी नाही केली. कारण शिवबा संघटनेच्या बातम्या ह्या सगळ्या सामाजिक असतात, एकही बातमी वैयक्तिक आमच्या लाभाची किंवा स्वार्थाची कधीच नसते. ठीक आहे, त्या माध्यमातून शिवबा संघटनेचं नाव होतं, सर्व सहकाऱ्यांचं नाव होतं.
ते मान्य आहे, परंतु ती बातमी जी असते किंवा जो प्रश्न असतो तो समाजाच्या निगडीत असतो आणि तो प्रश्न शेवटी कोणाला तरी पुढे यावं लागतं. कोणताही प्रश्न असला तर कोणाला तरी पुढे येऊन तो काम करावं लागतं आणि ते काम करत असताना खऱ्या अर्थाने जी पाठीमागची ताकद असते मोठी, ती खरं तर पत्रकार तुमच्या सर्व बांधवांची ताकद खूप मोठी संघटनेला मिळते
तुमच्या मे महिन्याच्या तारखा बुक नसल्या तारखा बुक नसलेल्या तारखा पाठवा ना.
आणि ती ताकद तुम्ही या पुढच्या काळामध्ये, मी तर म्हणेल आमचं वैयक्तिक काय असेल ना तुम्ही ती बातमी लावू नका, परंतु समाजासाठी ज्यावेळेस आम्ही एखादी गोष्ट करतोय ना तर त्यावेळेस तुमचा ताकद, तुमचे आशीर्वाद, तुमचे पाठबळ हे शिवबा संघटनेच्या पाठीमागं राहू द्या.
बुक नसलेल्या मे महिन्याच्या, मे मे
आणि आज परत एकदा या पत्रकार दिनाच्या निमित्त मी तुम्हाला सर्वांना तुमच्या लेखणीतून समाजाची कामं या पुढच्या काळात अजून मार्गी लावू द्या, एवढीच अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो.
सतरा बावीस बाकी आहे ना? ओके ओके, सतरा बावीस ओके.
आणि यानंतर पुढील कार्यक्रम कवडे सर करतो.